कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराचा गंगाखेडमध्ये निषेध व्यक्त करीत डॉक्टर असोसिएशनच्या वतीने काम बंद आंदोलन करीत तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. डॉक्टरांनी निषेध आंदोलनामुळे अनेक मेडिकल कॉलेजमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना अडचणींचा सामना करावा लागला. याचे पडसाद आज गंगाखेड शहरात उमटले आहेत. दिनांक सतरा ऑगस्ट रोजी डॉक्टर असोसिएशन गंगाखेडच्या वतीने सकाळी सहा वाजल्यापासून दिनांक अठरा ऑगस्ट सायंकाळी सहापर्यंत सर्व दवाखाने बंद करून निषेध नोंदवण्यात आला आहे. या काळात गंभीर रुग्ण असल्यास त्याला उपचार देणार असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हेमंत मुंडे यांच्याकडून सांगण्यात आले. प्रसंगी doctor Hemant Munde, doctor Dilip Nagargoje, doctor Subhash Kadam, doctor Kishan Garole, doctor Dipendra Alnure, doctor Sanjay Bharat, doctor Balasaheb Mankar, doctor Ritesh rate Wattamwar, doctor Preeti Ghule, doctor Shobha Kadam, doctor Bageshri Bharad, doctor Sneha Toshniwal, doctor Nilkanth Latpate, Sunil Toshniwal, Dhananjay Latpate, Prasad Tale, Sanjay Pawar, Balu Pawar, Padmaja Tale, Pratibha Bhalerao, Mayashree Pawar, doctor Sangle, Rani Idate, doctor Idate, doctor Shaikh, Archana Niras, doctor Chandak, Lahu Jadhav, Anil Chavan, doctor Pawar, Sunil Barve, Kishor Kugne, Dilip Gorve, M D Rangire, Yogesh Mallurwar, doctor Dhumal, Keshav Munde, Feroz Shaikh, doctor Byade, doctor Changbhale, doctor Turnar, Komal Chavan, doctor Sisodia, Khan Abdul Rehman, Prasad Solanke आदी डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
निषेध नोंदवत आहोत. आतापर्यंत पेशंटकडून डॉक्टरांवर हल्ले होत होते, पण कालची जी घटना आहे ती अतिशय अमानुष आणि पशुपेक्षाही भयंकर, पशूंनाही लाजवणारी घटना आहे. त्यामुळे याचा आम्ही निषेध करतो आणि डॉक्टरांना.
लोकनायक न्यूज.